मित्रांनो, एकदाची गोष्ट आहे. भगवान श्रीकृष्णांना त्यांचे मित्र भेटायला आले आणि श्रीकृष्णांना विचारू लागले, हे केशव, तू सर्वज्ञानी आहे, तुला सर्व ठाऊक आहे. आज मी तुला एक गोष्ट विचारतो. मनुष्याला कोणते वृक्ष घराभोवती लावायला पाहिजेत? कोणते वृक्ष लावल्याने दरिद्रता दूर होते? तसेच शत्रू, रोग, भीती, भूत, प्रेत अशा संकटांपासून वाचण्यासाठी कोणते वृक्ष लावले पाहिजे आणि कोणत्या दिशेला लावले पाहिजे? कृष्ण स्मितहास्य करून म्हणतात, हे सखा, आज सर्व जनकल्याणासाठी तू प्रश्न विचारला आहेस. हा प्रश्न सगळ्यांच्या फायद्याचा आहे. ह्या दुनियेत वृक्षांचे फार मोठे योगदान आहे. वृक्ष सदैव पूजनीय आहेत. आपल्या घराभोवती लावलेले वनस्पती, वृक्ष अनेक लाभ देतात, तसेच आपल्या घराची शोभासुद्धा वाढवतात. आपल्या भोवतालचे वातावरण शुद्ध करतात. त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. वृक्षांमुळे नकारात्मकता कमी होऊन सकारात्मकता वाढते. त्यामुळे घरात सुखसमृद्धी येते. त्याचबरोबर हे वृक्ष, वनस्पती सर्व वास्तुदोषसुद्धा कमी करतात. घरासमोरील वृक्ष देवतांसारखे आपल्या घराचे रक्षण करतात. घराभोवती कोणते वृक्ष लावायचे आणि कोणते नाही हे सांगण्याआधी मी तुला एक पौराणिक कथा ऐकवतो. ती तू लक्षपूर्वक ऐक. त्यामुळे तुला कळेल की वृक्षांचे घराभोवती लागण करणे किती शुभ असते आणि कोणते झाडे लावायला पाहिजेत. घरात कोणते झाडं लावल्याने दुःख आणि दरिद्रता येते. जे मनुष्य या कथेचे श्रवण करतात त्यांच्या जीवनातील शेकडो पाप नष्ट होतात आणि त्याच्या दरिद्रतेचा नाश होतो. श्रीकृष्णांचा सखा म्हणतो, हे केशव, मी ही अवश्य लक्षपूर्वक ऐकेल. तुम्ही कृपा करून मला ती कथा सांगा. श्रीकृष्ण म्हणतात, हे मित्रा, प्राचीन काळातील एक गोष्ट आहे. एक अतिशय सुंदर अशी नगरी होती. त्या नगरीत एक धनेश्वर नावाचा व्यक्ती आपल्या पत्नीसोबत राहत होता. तो श्रीहरी विष्णूंचा भक्त होता आणि तो नियमित भगवान विष्णूंची पूजा करायचा. धनेश्वरची पत्नीसुद्धा सुशील होती आणि घराच्या कामात अतिशय हुशार होती. धनधान्याची काहीच कमी नव्हती. देवाच्या कृपेने त्याला कोणत्याच गोष्टीची कमतरता नव्हती. ह्या पद्धतीने अनेक दिवस गेल्यानंतर धनेश्वरची पत्नी, जिचे नाव सुमती होते, तिने आपल्या अंगणात काही झाडे लावले आणि नित्य त्या झाडांना पाणी देत त्यांची काळजी घेत होती.
परंतु तिला वृक्षारोपणाचे ज्ञान नव्हते. तिला जी झाडे आवडली तेच झाडे तिने लावले. जे वृक्ष अशुभ असतात त्याच वृक्षांचे रोपण तिने आपल्या अंगणात केले. त्याच्यामुळे धनेश्वर व्यापाऱ्याला व्यापारात जास्त प्रमाणात तोटा होऊ लागला. त्याच्या घरात रोज क्लेश होऊ लागला. पती पत्नीत रोज भांडणे होऊ लागली. त्या दोघांच्या जीवनात अनेक संकटे येऊ लागली. धनेश्वरचा सगळा व्यापार नष्ट झाला आणि त्याचे सर्व धन संपले. आता धनेश्वरजवळ अनाज खरेदी करायला सुद्धा पैसे नव्हते. ते उपाशी राहू लागले. त्यामुळे त्याची पत्नी नेहमी रागात असायची. ती तिच्या पतीला काही कामधंदा करण्यास सांगायची. मग धनेश्वर काम मागण्यासाठी नगरात फिरू लागला, पण त्याला कुठेच काम मिळत नव्हते. त्याने येऊन पत्नीला सांगितले की मला तर कोणीच काम देत नाही, आता मी कुठे काम शोधू? ते दोघेही हताश झाले होते. दोघांजवळ काहीच कामधंदा नव्हता. धनेश्वरने आपल्या पत्नीचे सर्व दागिने विकून टाकले आणि जे काही अन्न मिळाले त्यातून आपले पोट भरत गेले. या पद्धतीने अशुभ वृक्ष लावल्यामुळे दोघांच्या जीवनात घोर संकटे आणि दारिद्र्य आले. पण त्यांना या बाबतीत काहीच माहिती नव्हते. एके दिवशी त्यांच्या घरी एक साधू महात्मा आले. धनेश्वर त्यांना प्रणाम करतो आणि सांगतो, महाराज, तुमचे स्वागत आहे. सांगा, मी तुमचे कोणत्या प्रकारे स्वागत करू शकतो? महात्मा म्हणतात, मी तीर्थयात्रेवर निघालो आहे. विश्राम करण्यासाठी एक जागा शोधत आहे. तुम्हाला काही त्रास होणार नसेल तर मला तुमच्या घरात राहू द्या. मी 2 दिवसापासून उपाशी आहे, तर थोडे भोजन मिळेल तर बरे होईल. महात्माचे असे बोलणे ऐकून धनेश्वर म्हणाला, महात्मा, तुम्ही एखादे पुण्यात्मा आहात. तुमच्या चेहऱ्यावर कमालीचे तेज आहे. तुमची सेवा करण्याचे सौभाग्य मला मिळत आहे. तुमची सेवा करून मला अतिशय आनंद होईल. कृपा करून तुम्ही घरात या. मग ते साधू महाराज धनेश्वरच्या घरात जाऊन आराम करू लागतात. धनेश्वर साधू महाराजांची खूप सेवा करतो, पण त्याच्याजवळ अन्नाचा एक दाणासुद्धा नव्हता. तो आपल्या पत्नीला सांगतो, हे प्रिये, आपल्या घरी आज जे साधू महाराज आले आहेत त्यांना भूक लागली आहे. ते फार पुण्यात्मा दिसत आहेत. आपल्याला त्यांच्या भोजनाची व्यवस्था करायला हवी. मी गावात जाऊन कोणाकडून थोडेसे पैसे घेऊन येतो. एवढे बोलून तो धनेश्वर गावात एका शेठच्या घरी जातो आणि त्या शेठला थोडे पैसे देण्यासाठी विनंती करतो. परंतु तो शेठ त्या व्यापाऱ्याला पैसे देण्यास नकार देतो आणि म्हणतो, तुझ्याजवळ तर एक फुटकी दमडी नाही, तू माझे पैसे कसे परत करणार? शेठजी, कृपा करून मला थोडे पैसे द्या, मी लवकर ते परत करेन. जर मी पैसे देऊ शकला नाही तर तुम्ही माझे घर घ्या. धनेश्वरचे बोलणे ऐकून त्या शेठला त्यावर थोडी दया आली आणि तो त्याला धन देताना म्हणाला, तू माझे पैसे परत करू शकला नाही तर तू स्वतःच तुझे घर मला दे. धनेश्वर सांगतो, शेठजी, मी वचन देतो, जर मी धन नाही देऊ शकलो तर मी माझे घर तुमच्या हवाली करेल. धनेश्वर त्या शेठपासून पैसे घेऊन बाजारात जातो आणि तेथून दूध, भाजी, पीठ, तांदूळ, साखर खरेदी करतो आणि परत आपल्या घरी येतो. आपल्या पत्नीला सांगतो, तू त्या महात्मांसाठी स्वयंपाक बनव. धनेश्वरची पत्नी जेवण बनवते आणि त्या साधू महात्माला जेवण वाढते. या पद्धतीने धनेश्वरची निष्ठा आणि भक्ती बघून साधू महात्मा अतिशय प्रसन्न होतात. भोजन झाल्यानंतर जाता जाता त्या धनेश्वरला सांगतात, हे वैश्य, हे वैश्य, मी तुझ्या आदरातीर्थाने अतिशय प्रसन्न झालो आहे. तुझी जी पण इच्छा आहे मला सांग, मी नक्की पूर्ण करेल. तेव्हा तो धनेश्वर म्हणतो, हे महात्मा, तुमचा आशीर्वाद आमच्यासाठी सर्व काही आहे, पण मला हे तुमच्याकडून जाणून घ्यायचे आहे की कोणत्या पापामुळे मला दरिद्रता भोगावी लागत आहे. मी तर विष्णुदेवांची भक्ती केली, मग माझ्या जीवनात एवढी दरिद्रता का आली आणि ही दरिद्रता कमी करण्यासाठी मला कोणता उपाय करता येईल? मग ते साधू महात्मा सांगतात, हे वैश्य, मी जेव्हा तुझ्या दारात आलो तेव्हाच माझ्या लक्षात आले होते की तुझ्या जीवनात घोर दरिद्रता आणि संकट आले आहे. तुझ्या घराच्या समोर जे वृक्ष आहेत तेच तुझ्या दरिद्रतेचे कारण आहेत. म्हणून तू ह्या वृक्षांना काढून शुभ वृक्षांचे रोपण कर. तुझ्या पत्नीने जे तुझ्या घरासमोर वृक्ष लावले आहेत ते अशुभ आहेत, त्यांच्यामुळेच तुझी अशी दुर्दशा झाली आहे. धनेश्वर म्हणतो, हे महात्मा, कृपा करून मला सांगा, घरासमोर कोणते वृक्ष लावायला पाहिजे ज्यामुळे घरात सुखसमृद्धी येईल आणि कोणते वृक्ष लावू नये? मी तुमचा आभारी राहील. साधू महात्मा म्हणतात, ठीक आहे, मी तुला त्या वृक्षांविषयी सांगतो जे घराजवळ लावल्याने शुभफळ प्राप्त होतात, म्हणून तू लक्षपूर्वक ऐक. हे वैश्य, एखादा व्यक्ती जलाशयाच्या समोर एखादे पिंपळाचे झाड लावतो, तो हजारो यज्ञ केल्याचे फळ त्याला मिळते. त्या पिंपळाचे पान जलाशयात पडून पिंडच्या रूपात पितरांना तृप्ती देण्याचे काम करतो. त्यामुळे सगळ्या प्रकारचे पितृदोष समाप्त होतात. जी व्यक्ती नित्य स्नान करून पिंपळाच्या झाडाला स्पर्श करते ते सर्व पापांपासून मुक्त होते आणि त्याला अपयशाचा सामना करावा लागत नाही. पिंपळाला स्पर्श केल्याने लक्ष्मीची प्राप्ती होते आणि त्याची प्रदक्षिणा केल्याने आयुष्य वाढते. पिंपळाच्या मुळात विष्णू, थडात शिव आणि वरच्या भागात ब्रह्मदेव निवास करतात.
अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला प्रणाम केल्याने जे फळ मिळते ते 1000 गौदान करण्याइतके श्रेष्ठ असते. या दुनियेत पिंपळासारखे कोणते वृक्ष नाही. साक्षात श्रीहरी विष्णू पिंपळाच्या स्वरूपात पृथ्वीवर विराजमान आहेत. पिंपळाचे वृक्ष तोडल्यास महापाप लागते. अशा व्यक्तीला नरकात जावे लागते आणि जो पिंपळाच्या झाडाला बुडापासून काढून फेकतो त्याला नरकातून कधीच उद्धार मिळत नाही. हे वैश्य, मी तुला दुसऱ्या वृक्षाबद्दल सांगतो, ते म्हणजे आवळा. आवळा तिन्ही लोकात प्रसिद्ध आणि पवित्र आहे. आवळ्याचे झाड लावल्याने स्त्री असो किंवा पुरुष जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून मुक्त होतो. हे पवित्र फळ भगवान विष्णूंना प्रसन्न करणारे अतिशय शुभ फळ मानले गेले आहे. हे फळ खाल्ल्याने सर्व पापांपासून मुक्ती मिळते. आवळा खाल्ल्याने आयुष्य वाढते. त्याचे पाणी पिल्याने रोगांचा नाश होतो आणि आवळा पाण्यात टाकून स्नान केल्याने दरिद्रता दूर होते आणि सर्व प्रकारची सुखसमृद्धी तसेच ऐश्वर्याची प्राप्ती होते. ज्या घरात आवळ्याचे झाड असते त्या घरात कधी दैत्य राक्षस येत नाही. एकादशीच्या दिवशी जर आवळा मिळाला तर जगातील सर्व तीर्थांपेक्षा जास्त फळाची प्राप्ती होते. आवळा लावून केस धुतल्यास जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून मुक्ती मिळते. ज्या घरासमोर आवळ्याचे झाड असते त्या घरात साक्षात लक्ष्मीनारायण निवास करतात. तिसरे झाड म्हणजे अशोकाचे झाड. अशोक वृक्ष शोक तसेच निराशा समाप्त करणारे असते. या वृक्षांवर अप्सरा निवास करतात. हे वृक्ष घरासमोर लावल्यास घरात सुखशांती राहते. अशोक वृक्षामुळे थंडावा मिळतो, तसेच आपल्याला चिरकाल ते तरुण ठेवत असते. देवी लक्ष्मीने जेव्हा माता सीताच्या रूपात अवतार घेतला होता तेव्हा रावणाने अपहरण केल्यानंतर त्यांचा निवास अशोक वाटिकेत होता. अशोक वृक्षाने माता सीतेची खूप सेवा केली होती, म्हणून सीता माताने अशोक वृक्षाला हे वरदान दिले होते की ज्या स्थानावर हे वृक्ष असेल तेथे त्यांचा सदैव निवास असेल. चौथे झाड आहे उमराचे. कलियुगात मनुष्य यज्ञ करू शकत नाही, त्यामुळे उमराचे झाड लावले पाहिजे. जामून अवश्य लावले पाहिजे. त्याच्या दारात जामुनाचे झाड आहे त्याच्या घरात कन्येचा जन्म होतो, जी कुळाचे गौरव वाढवते. त्यानंतरचे झाड आहे बेलाचे.
बेलाच्या झाडात भगवान शिव आणि गुलाबाच्या झाडात माता लक्ष्मी निवास करते. म्हणून बेलाच्या झाडाजवळ गुलाबाचे झाड लावल्यास शिव पार्वती दोघांचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि त्या घरात कधीच दुःख दारिद्र्य येत नाही. त्या घरात कधी अकाल मृत्यू होत नाही आणि कोणतीच स्त्री विधवा होत नाही. त्यानंतरचे आहे नारळ. नारळ अत्यंत शुभ मानले जाते. प्रत्येक धार्मिक कार्यात नारळाला विशेष महत्त्व देण्यात आले आहे. ज्या घराच्या अंगणात नारळाचे झाड असते त्या घरात राहणाऱ्या सदस्यांना समाजात भरपूर मानसन्मान मिळतो. तसेच पळसाचे झाड आहे, हे सुद्धा लावले पाहिजे. त्यामुळे ब्रह्मासारखे तेज प्राप्त होते. एखादी व्यक्ती आजारी राहत असेल तर त्याने खैर नावाचे वृक्ष लावावे. त्यामुळे मोठमोठे रोग नष्ट होऊन आरोग्याची प्राप्ती होते. तसेच मोगरासुद्धा लावला पाहिजे. त्यात गंधर्व निवास करतात. त्यामुळे कार्य सिद्ध होतात, शुभ फळाची प्राप्ती होते. खास करून कलेच्या क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तींनी हे झाड अवश्य लावले पाहिजे. केळीच्या झाडात भगवान विष्णूंचा वास असतो, म्हणून केळीचे झाड असणाऱ्या घरात कधीच धनाची कमतरता होत नाही. चंदन आणि फणस पुण्य तसेच लक्ष्मी देतात. हे झाडे लावल्याने दुःख दरिद्रता समाप्त होते. तसेच पारिजातक या वृक्षाची उत्पत्ती समुद्रमंथनातून झाल्यामुळे या वृक्षाला विशेष महत्त्व देण्यात आले आहे. जर हे झाड अंगणात लावले तर माता लक्ष्मीची विशेष कृपा होते. घराच्या आसपास कधी ताडीचे घराच्या आसपास मात्र कधीच ताडीचे झाड लावू नये. ताडीचे झाड संतान नाश करणारे असते. त्या घरातील सदस्यांची कधीच उन्नती होत नाही. मनुष्याने कधीच घराच्या आसपास बेहडा लावू नये. त्यात प्रेतांचा वास असतो. जो मनुष्य बेहड्याचे झाड लावतो तो प्रेतयोनीत जातो. ज्याला शत्रूंचे भय वाटत असेल अशा व्यक्तीने केवड्याचे झाड लावावे. हे झाड शत्रूंचा नाश करणारे आहे. जे झाड कापल्याने त्यातून दूध निघते अशी झाडे कधीच घराच्या आजूबाजूला लावू नये. घरासमोर बाबळीचे झाड लावू नये, त्यामुळे घरावर आपत्ती येते. तसेच घरासमोर बोर लावू नये, त्यामुळे नकारात्मकता वाढून धन नाश पावते. पपईचे झाडसुद्धा लावू नये. हे झाड लावल्याने धनाचा नाश होतो. पिंपळाचे झाड घराच्या पूर्वेला असेल तर निर्धनता येते. वडाचे झाड पश्चिमेला असेल तर शोकाचे वातावरण असते. तुळशीचे झाड दक्षिण दिशेस असेल तर त्या घरातील मुलांना दुःख सहन करावे लागते. मृत वृक्षांची सावली घरावर पडत असेल तर ते मृत्यूसूचक आहे.
मेलेले झाड लगेच उपटून फेकायला हवे. साधू महात्मा वैश्याला म्हणाले, हे वैश्य, ह्या प्रकारे मी तुला शुभ अशुभ वृक्षांविषयी सांगितले. आता तू ह्या शुभ वृक्षांचे रोपण कर आणि परमेश्वराची कृपा प्राप्त कर. धनेश्वर म्हणतो, हे महात्मा, आज तुम्ही मला उत्तम प्रकारचे ज्ञान दिले आहे. मी तुमचा आभारी आहे. मग ते महात्मा धनेश्वरला आशीर्वाद देऊन त्या स्थानावरून अंतर्ध्यान पावतात. त्या महात्माला अचानक अदृश्य झालेले पाहून धनेश्वर आणि त्याच्या पत्नीला आश्चर्य वाटले. नंतर त्यांच्या लक्षात आले की साक्षात भगवान विष्णू आपल्या घरी आले होते. आता धनेश्वर साधू महात्मांच्या सांगितल्याप्रमाणे घरासमोर अनेक शुभ वृक्षांची लागवड करतो, ज्यामुळे त्याला अचानक खूप साऱ्या धनाची प्राप्ती होते आणि त्याची दरिद्रता दूर होते. आता धनेश्वर आणि त्याची पत्नी भगवान विष्णूंचे धन्यवाद करतात. श्रीकृष्ण म्हणतात, हे सखा, ह्या पद्धतीने मी तुला शुभ अशुभ अशा दोन्ही वृक्षांविषयी सांगितले. आता तू जाऊन आपल्या घराजवळ ह्या वृक्षांचे रोपण कर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओत दिलेली माहिती नक्कीच आवडली असेल. मित्रांनो, जर कथा आवडली असेल तर कॉमेंटमध्ये जय श्री कृष्ण अवश्य लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.